करतात, कारण त्यांना तहान लागते. आपण आपल्या
तुम्हा बोलती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. लढणे हा धर्म आपुला. हसणे.
प्रश्न विचारते तुम्हाला दुसरं कोणतरी. हा, इंग्लिश वर्कशॉप काढा सगळ्यांनी. तर उत्तर सांगायच्या. This story has two parts. Write what happened in each part. ह्या स्टोरीला दोन पार्ट आहेत आणि आता तुम्हाला सांगायचंय की कोणत्या एका एका पार्टमध्ये काय काय झालं. In the country, the town mouse went to visit his cousin. Town mouse जो होता, शहरी उंदीर होता, तो त्याच्या ग्रामीण उंदीराला भेटायला त्याच्या गावामध्ये गेला होता. त्याच्यानंतर काय झालं? हातवरती करा ज्याला उत्तर देते. हा, सांग.
The country mouse offered his cousin tea and cakes.
त्याची निर्यात केली तर आपल्या भारताचा मान वाढेल.
आपल्या भारताची प्रगती वाढेल.
आणि जर आपण निर्यात केली, जसं एखादा दुकानदार असतो, आपण गिऱ्हाईक असतो, तसं जर आपण दुकानदाराकडून काही घेतलं तर आपण त्याला पैसे देतो आणि दुकानदार कोणाकडून तरी आणतो माल, तसं ते देतात. पण ज्यांनी माल जो मुख्य असतो त्याच्याकडे काही पैसे गोळा होतात, मग त्याची प्रगती होईल का अधोगती होईल? मग तसंच निर्यातीमुळं भारताची प्रगती व्हायला पाहिजे.
त्या संख्यामध्ये जो कोइफिशियंट असतो, म्हणजे अक्षराच्या अगोदरची संख्या, बरोबर आहे की नाही? मग ती म्हणजे कोइफिशियंट. याच्यामध्ये कोइफिशियंट किती आहे? हा, मग लिहिलं आपण इथं. आणि व्हेरिएबल किती आहे? पी. मग लिहिलं इथं. आणि या संख्येमध्ये कोइफिशियंट पण आहे आणि व्हेरिएबल पण आहे ना? मग बरोबर कोण केलं? बरोबर आहे का? हा, दुसरं कोण सोडतंय आता? ती कोपऱ्यातली.
समकालीन होता. म्हणजे अवंतीचा राजा प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन राजा होता. अवंतीचा राजा नंदीवर्धन यांच्या कारकिर्दीत अवंती मगध साम्राज्य विलीन झाले. म्हणजे अवंतीचा राजा नंदीवर्धन यांच्या कारकिर्दीत, हा? कारकीर्द म्हणजे काळ. तो जेव्हा राजा होता का तेव्हा अवंती हे साम्राज्य मगधला जाऊन विलीन झाले. म्हणजे अवंती हे साम्राज्य मगधच्या राजाने जिंकले.
अरे, म्हणजे प्रायव्हेट तुमच्या घरी असतील ना?
आणि सार्वजनिक सांगा बरं नाव. अगोदर सार्वजनिक वाहने म्हणजे काय ते सांगा. सांग.
जे वाहने सर्वांसाठी असतात त्यांना सार्वजनिक वाहन असं म्हणतात.
उदाहरण.
पण एवढं सांग, प्रियांका पेक्षा जास्त येतं.
सांगते, तुम्ही तिकडं व्हा.
ह्यातील वस्तू सगळ्या आपल्या आल्या पाहिजेत, पण 100 100.
या कवितेत अमर हुतात्मे कोणाला म्हटले आहे?
सामसूम झाल्यावर इंग्रजांची टोळी बाहेर पडली. तळलेल्या भज्यांच्या खमंग वासाने सर्व उंदीर पिंपळापाशी धावत आले.
किती शांत आणि सुखद, म्हणजे ते तयारी करत असताना सर्व शांत होते, शांतता होती त्यांच्यामध्ये. जणू तो साऱ्या जगाला इतक्या शुभेच्छा देत आहे, म्हणजे सर्व जगाला तो आपले.
Go in straight line. सरळ रांगेत जा. Let's go out. आपण बाहेर जाऊया.
पुण्याच्या नैऋत्येस 64 किलोमीटरवर लोहराने भाता फुंकला. सुतार, गवंडी, मजूर, भिस्ती अशी सारी माणसे कामाला लागली. राजवाडा, बारामहाल.
विश्वासू आणि निष्ठावान मावळा. दरवाजावर निशाण येसाजी कंक हा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी. त्याने चौकीवर पहारे बसवले. किल्ला ताब्यात आला. सर्वांनी शिवरायांचा जय जयकार केला. हिंदवी स्वराज्याची नौबत झडली. नगाऱ्याचा आणि शिंगांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमला.
शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले आहे.
आपले आरोग्य चांगले राहते व आपल्याला चांगली सवय लागते.
We are horse. तुम्ही घोडे आहात. We are can run. तुम्ही पळू शकता, पण but we can't sing. पण तुम्ही गाऊ शकत नाही. We are childrens.